गुरव समाजाचे आराध्य दैवत परमसंत काशीबा महाराज गुरव यांची पुण्यतिथी निमित्तानं कापडणे गुरव समाज कला विकास मंडळातर्फे मंगलम गार्डन कापडणे येथे आज दिनांक 10 जानेवारी बुधवार रोजी सकाळी 8 वाजता भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या आयोजनात गुरव समाजातील तसेच विविध मान्यवर जवळजवळ 1000 पर्यंत लोकांची उपस्थिती होती. गुरव समाजातील सुप्रसिद्ध कीर्तनकार नरेंद्र गुरव महाराज यांच्या सुंदर प्रवचनानं संपूर्ण शोभायात्रा व कार्यक्रम आध्यात्मिक स्वरूपात झाला होता. नरेंद्र महाराजांनी गुरव समाज व त्यामध्ये असणारे संतांविषयी सुंदर प्रवचन केले. या व्याख्यानात संपूर्ण उपस्थित जनसमुदाय उत्साहित झाला. शिरपूर येथील भाजपा ओबीसी मोर्चा अध्यक्ष प्रकाशराव गुरव या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. गुरव समाजाची 3 राज्याची मायबोली संस्था म्हणजे गुरव समाज उन्नती मध्यवर्ती संस्था धुळे येथील अध्यक्ष राकेश प्रकाश गुरव सदर कार्यक्रमाचे उपाध्यक्ष होते. महादेवाचे पुजारी म्हणून गुरव समाजाचे नाव घेतले जाते. फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतभर गुरव समाजाला पुजारी म्हणून सन्मान दिला जातो. गुरव समाज आता शैक्षणिकदृष्ट्या सुशिक्षित होत चालला आहे. विविध शासकीय खात्यांवर गुरव समाजातील लोक कार्यरत झाले आहेत. माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या प्रयत्नांनी नुकतेच महाराष्ट्र शासनाने श्री संत काशीबा महाराज आर्थिक विकास मंडळ स्थापन करत गुरव समाजाला 50 कोटी रुपयांचा निधी जाहीर केला आहे. गुरव समाजाची विकासाची वाटचाल सुरू झालेली आहे. कापडणे येथे झालेला हा समारोह खरोखरच गुरव समाजाची परंपरेचे वर्णन करतो. गुरव समाज संगीत कला मध्ये सुद्धा पुढे आलेला आहे. देशातील भागांमध्ये गुरव समाज संगीत कलासाठी प्रसिद्ध झाला आहे. कापडणे येथील कार्यक्रमात अनेक कलाप्रेमींनी आपले कलेचे कौशल्य दाखवले. कापडणे गाव पूर्णपणे श्री संत काशीबा महाराज गुरवरम्य झाले होते. श्री संत काशीबा महाराज की जय, जय गुरव अशा घोषणा देत भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमात गुरव समाजातील भागातील समाज बंधू भगिनी व मान्यवरांनी उपस्थिती दिली. तसेच बरेचसे राजनीतिक पुढारी या कार्यक्रमात उपस्थित होते. सदर कार्यक्रमास विशेष अतिथी म्हणून गुरव समाजाचे प्रवीण गुरव, भाजपा उपाध्यक्ष नंदुरबार शशिकांत सूर्यवंशी, संस्थापक अध्यक्ष संपर्क विकास मंडळ धुळे सोनाली विलास गुरव चाळीसगाव, कुणाल गुरव, चंद्रकांत बिंदा गुरव, संजय पंढरीनाथ गुरव नाशिक, नंदकुमार गुरव चीफ ट्रस्टी उन्नती संस्था धुळे, विश्वासराव भामरे, भीमराव शंकर गुरव माजी अध्यक्ष उन्नती संस्था धुळे, हरिभक्त परायण वासुदेव महाराज रावळगाव, सुधाकर गुरव अध्यक्ष दहीगाव गुरव समाज, संतोष गुरव, संजय गुरव, सुनील गुरव, दीपक गुरव, योगेश गुरव यांच्यासह गुरव समाजातील आजी माजी व ज्येष्ठ पदाधिकारी व प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
महाराज की जय. वैकुंठवासी काशीबा महाराज की. एक छंद एक छंद ज्यांचा चित्त विठ्ठली, मेहनती काही काळा कोणा नामस्मरणा वाचूनी, काया वाचा आणि मने झाले चिंतने दुर्लभ असे, निळा महेंद्र रक्तदेही आठवते नाही विषयांचा, मेहनती काही जाना कोणा नामस्मरणा वाचून. नीट बस, ए नीट बस. प्रस्तुत प्राप्तस्थळी कापडणे या पवित्र ग्रामामध्ये समस्त समाज बांधवांच्या वतीने आयोजित असणारा हा महोत्सव, यामध्ये 15 मिनिटाकरता बोलण्याची सेवा मला मिळाली. आदरणीय हरिभक्तपरायण संजूभाऊ गुरव नाशिक यांनी या कार्यक्रमाची कल्पना दिली. प्रवासाची अत्यंत व्यस्तता आहे. आता बीडला कीर्तन आहे माझं, बीड जिल्ह्यामध्ये. तिथून जवळजवळ 7 तासाचा प्रवास करत मला पोहोचायचं आहे. पण तरी मी त्यांना शब्द दिला होता की मी वेळेवर पोहोचेल आणि कार्यक्रमाला नक्की येईल. आनंद वाटतो. मी आता आमच्या शिक्षकांना सांगितलं, कार्यक्रमातून काय निष्पन्न झाला हा भाग वेगळा आहे, पण तुम्ही सगळेजण एकत्र आले आणि कापण्याची माणसं एका ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसत आहेत. महिला जास्त उठून दिसतात फेट्यामुळे. मी आमच्या मालेगावच्या महिलांना सांगेन की पुढच्या वेळेस तुम्ही पण फेटे बांधा असं नक्की सांगेल त्यांना. आनंद वाटला. कार्यक्रमाचं खरं स्वरूप हेच आहे, तुम्ही एकत्र येता हाच खरा आनंद आहे. कार्यक्रम काय झाला ते सोडून द्या, कार्यक्रमाला किती लोक आले होते तो भाग सोडून द्या, तुम्ही एकत्र येऊन आजचा आनंद उपभोगला ना, हा आनंद.